मित्रांनो, आपण मारुतीला शेंदूर लावतो, पण तो खरंच शेंदूर असतो का? का ते एक रसायन असतं? हे रासायनिक रंग आपल्या हाताला आणि जर आपल्या पोटात गेले तर आपल्याला खूप हानिकारक असतात. खरा शेंदूर कसा आहे बघायचा तुम्हाला? हे आहे शेंद्रीचं झाड. ह्याच्या शेंदुराच्या गुणापासूनच याला शेंद्री हे नाव मिळालं. ह्याच्या फुलामध्ये हा नैसर्गिक शेंदूर तयार होतो. शेंद्रीचं फळ आणि या फळामध्ये ह्या शेंद्रीच्या लाल लाल बिया तयार होतात आणि ह्या बिया आपण जर हातावर घेऊन घासल्या तर त्यापासून हा नैसर्गिक शेंदूर तुम्हाला मिळतो आणि हा खरा शेंदूर. ह्याच बिया वाळल्या की ह्यांपासून आपण जिलेबी आणि श्रीखंडात घालणारा हा छानसा केशरी कलर तयार होतो आणि हा खाद्यांमध्ये अगदी चांगल्या प्रकारे वापरला जातो. ह्याचं शास्त्रीय नाव बिक्सा ऑरलेना आणि ह्याला हिंदीमध्ये बिक्सा ट्री असंही म्हणतात.